यश काय हा?
काय लागला
अरे तुम्ही काय पण घालून येतात, आम्हाला कपडे लागतात.
कशाला?
घालायला.
असं काय वाटतं?
काय? हाय.
तू काढता तो
हो, असा नाही. बसा. अरे उठला. कोणी आवाज दिला रे? कोणी आवाज दिला रे?
बघ तरी पण.
अरे तनू, काय झालं गो? तनू, तनू.
काय सांगलं?
थांब, सगळ्यांचे फोन आले.
अरे नको बसा, मी
मी बुमर खातो.
ये, ये, ये. हे काय आहे पायाखाली?
डब्बा द्या.
मला पण एक दे.
मी नाही, मी सांगले मा.
त्याला दे.
घेतले.
त्याला
तुझं काय बाबा, बाबाला दे.
कुठचा?
चल खा, चल खा.
पुढे पॅकेट.
चला मोरया.
खो खो. मला मिरर खोलायचं. पप्पाला दे.
काय?
त्याला तू काय करते?
अरे त्याच्याकडे
काय होला?
हे बाबूला.
एसी चालू.
काय पाहिजे?
काय करते हा व्हिडिओ?
ए दे ना इकडे.
काय देऊ?
चॉकलेट दे.
डबो माझ्याकडे नाही हा.
माऊकडे.
चॉकलेटचा डब्बा.
तू काय पुढे?
घे ना.
नको आम्हाला.
मग कशाला?
मग काय पाहिजे तुम्हाला?
तुझी मारे ना.
हा? मग डिझाईन. झिंगा ना?
वायपर ना बरे नाही आज.
साफ होतात ना पूर्ण.
साफ होत नाही.
जर मांजरीला उठत
नमस्कार मित्र हो, तर मी आपला अक्षय आंबेरकर म्हणजेच Thanyacha_kokani_akshay या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष सहर्ष हार्दिक स्वागत. तर मित्र हो, आता आम्ही चाललो आहोत खवणे बीचवरती kayaking boating करण्यासाठी. पण त्याआधी मित्र हो, जर तुम्ही माझा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जाऊन पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि आपला नवनवीन व्हिडिओचा आनंद घ्यावा. तर मित्र हो, हे आहे आपले कोचरेकर काका. जर तुम्हाला देखील खवणे बीचवरती येऊन जर kayaking boating खेळायचं असेल तर तुम्ही या कोचरे काकांची नक्की भेट घेऊ शकता. मी खालती नंबर दिला आहे, तुम्ही त्यांना कॉल करून कोचरे काकांची भेट घ्या आणि kayaking बोटिंगचा आनंद घ्यावा.
तू नाही येऊ.
दिलंय.
हा काला
आणि
होय तर, आम्ही हय रे, त्या काय जाऊच
जाऊ दे, तू बघतो तिथे. हो, पत
येतं हे काय येऊन दे ना.
कुठे गेली, कुठे गेली? ए, तिकडे काय काम आहे तुझं? काय ग?
त्या बंदरा कोण असता?
आमच्या वेंगुर्ल्याबद्दल काय नाही.
हय रेंज नाही ती माहिती आहे. फोन किती करता माहिती.
त्या चुकान जर पडलो तर.
आधीच केलं.
कुणाक मारली मागीर?
ये त्यांका. कोण घेऊन ठे. कोण घेऊन चालू कशी चालू टाकली चालू टाकली का? ही तीन एक
मागे.
हो.
तीन बारका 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 इथेच मा बारका.
हो, ते बारकी होती बघ.
आम्हा दोघांना फक्त.
एक घडकर बा.
ही बाई, कसं मरे?
हो घेते.
तुका नको, काय नको, तुका नको रे. काय टेन्शन नको.
गरम हाताला उगाच.
चला चला.
हे काय?
इकडे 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 अशी इकडे. Very good. आणि पाय त्या दोन गॅप मध्ये टाक पुढे.
अशी बस, अशी बस ना, खाली बस ना, खाली बस.
बस.
आता ते नाव दे, हे देणार.
हा, वा, व्हेरी गुड.
Very good. मागे टेकून बस, पाय तर टेकून बस. हा.
माव इथे बघ, माव माव इथे बघ.
काका मागे, डोंट वरी.
काका मागे असणार, बसणार आहे.
एक नंबर.
वा.
काढ अक्षय, फोटो काढ.
काढले काढले.
फोटो काढला.
येस.
मम्मा येते, मम्मा ये.
मामी, तुझा मोबाईल अंगात एक.
चप्पल काढून घाडे.
हे हात ठेवे रे, हे हात ठेवे आपल्याकडे, आपल्याकडे हात ठेवा. हे आपल्या काढतील ना समोरनं, ह्यांचा आपण काढूया.
मामाचा आहे, मामाकडे ना.
हा, मग तू तू आमचा काढशील ना समोरून. हा हा.
पप्पा चप्पल काढून ठेवले.
सॉरी.
वा.
चप्पल काढून ठेवले.
चप्पल हे बघ, आणली तू चप्पल. जमताय ना? दमला. बोलो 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 बोलो.
उलट चालूक नाही ना.
अरे मार ते आतवरती मार. हा, तेच करते मी आता. मार मार.
थांबा, तसंच थांबा, कडे बघू नको. खाली बसते आणि काढते मस्त. हा मारू कसं फिरो.
अक्षय, थोडा मोबाईलचा हात खाली कर तुझा आणि बघ.
तर मित्र हो, जर तुम्हाला kayaking boating करता समजा तुम्हाला मध्येच जर भूक लागली तर आपल्या कोचरे काका यांच्या मुलांचा एक लहानसा स्टॉल आहे, त्यात तुम्हाला चिप्स व थंड प्यायला मिळेल. हां, पण मित्र हो, खाऊन झाल्यानंतर कोणत्याही प्रकारची घाण आपल्या या समुद्राच्या पाण्यात टाकू नका आणि पाण्याची नासाडी करू नका आणि निसर्ग हे आपलं नीट स्वच्छ सुंदर ठेवा हीच अपेक्षा.
होय, 200 झाले मग.
ते का आज कुर्ली जावली.
काय
खडे बोटार.
तर यश.
घराकडे.
ना फोटो.
नाही, ती चावी करी ना चिमोडी ना.
हा.
धरल्या.
बाबा बघ.
आता मग पाणी मारू दे. अरे तो फोन तो येतो एक भाई सब फोन होत. दोन बायकोकडे एक होय आणि दोन BSNL कसे
तुम्हाला पाणी बॉटल पाहिजे का?
नको.
BSNL ह्या नाही ना आपल्या गावात रेंज नाही.
रेंज नाही.
हय सगळा जिओ. हा जिओ जिओ रेंज.
अंबानी सगळीकडे अंबानी.
त्याच्यामुळे झाला कसा, दोन घरात रवलं BSNL, एक तो काय स्विच ऑफ जातो ना, हरीच झालो.
हा चिरे येतो ना, ठीक आहे बाबा.
गणेश दादा आपले कुरकुरे खात.
तू खातो?
हो, मागे कंटाळा बोट मारून
मामा दमलो हा.
गावा काय
आज आणि गडबडीत पडत मोबाईलला टिपकी उडतो.
असं निवडून नाही
कोणतो मोबाईल आहे तो?
तुझं तू
काही बी घालताय मामीच्या काढशात
एक अर्ध मला घ्या.
ते कुठे जाई म्हणजे होत्या लोकांचं जातो दिसत.
बुतू जावे बुतू खातात मग
हा ए ह्या ना असं धरशीत, असं धरशीत
तो बघ काय करतो यश. हा आणि हा घे झाडे आण चल.
खेकडी देऊ.
बघ समजला काय तर ह्या ह्या कांदळवाना ह्या असं गोया समजला.
काय काय झालं?
आपली ही जी येतात ना तुफान वगैरे समुद्रातून, हे रोखता
अरे कसा देताय? असं द्यायचंय.
असं नाही. चल बरोबर आहे, चल. किती मस्त आता बघ. सावकाश लागत तू कोणच नाही बघत झाडे आपण. मस्त झाडात बघा, माडाची सुपारीची.
आपण एकटे दिलो. उरे.
ए हळू हळू हळू. ए बघ सरडूक गेलो, मोठं गेलो, मोठं सरडूक गेलो, बुतूर गेलो बुतूर. अरे पुढे हडे घे हडे घे हडे घे. असं नाही जावं नाही का. हा बघ हे बघ हडे हडे या वाटत त्या मोठं गेलो हा सरडूक, छान होतो. सांग म्हणे माका, माझ्या डोळ्या पडली ती.
ते सांगितलं मी सांगणार.
<laughs>
चला आपण आता जाऊया.
थांब सावकाश सावकाश सावकाश, पहिले अडकवते. सो बाबा बाबा बाबा.
ये बाबा.
तू पण काहीतरी हात लाव मरे, बसा कधी तू सावकार सारखो. हा सावकार तू हात लाव मरे.
ए बाबा, ह्या पडा तरी म्हणा.
असते. अरे धरलं रे मी एका, धरले मी एका. हा हा.
ह्या तर कुर्ली होती एक. होय होय, ह्या
जा उतर जा, धर जा. खया कुर्ली.
गेली.
या पाणी झाले आणि हे मोठे असतील समजला.
एक दो कुरकुरे खाता.
मामा.
जाता मागे वळून पाहत वाट पावळात अडखळली, जशी मावळाच्या उन्हात केवडाच्या वनात नागिन सळस.